आज मैं गई थी, हाई कोर्ट गई थी, मैंने जजमेंट सुना, हमें बहुत दुख हुआ। जज साहब ने जजमेंट सुना, मुझे बहुत दुख हुआ। मुझे लगा कि मैं यहीं पे सुसाइड कर लूँ अपना, लेकिन मैंने अपने बच्चों के बारे में सोचा, मैंने अपने परिवार के बारे में सोचा।
एखादा गुंड मवाली हा जेव्हा आमदार बनतो त्यावेळेस तो वेळ आली तर किती नीचपणा करू शकतो आणि किती खालच्या पातळीपर्यंत जाऊ शकतो हे पाहायचं आहे का तुम्हाला? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे kishor gite आणि तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण हा व्हिडिओ सुरू करूया. इसवी सन 2017 एक अल्पवयीन मुलगी कुलदीप सिंग सेंगर आमदार यूपी उन्नाव याच्या घरी जाते काम मागण्यासाठी, परंतु हा आमदार या मुलीचा लक्षात ठेवा, ही फक्त या गुन्ह्याची सुरुवात आहे. या घटनेच्या फक्त 3 दिवसानंतरच या आमदाराचे 3 माणसं या मुलीचं अपहरण करतात. मुलीला ड्रग्ज देऊन अनेक वेळा या मुलीचा हे तिघं करतात. या घटनेनंतर यूपीतल्या औरिया या ठिकाणी ही मुलगी सापडते आणि पहिल्यांदा या केसमध्ये FIR लिहिल्या जाते आणि ही FIR या आमदाराच्या विरोधात लिहिल्या जात नाही, ही FIR या 3 माणसाच्या विरोधात लिहिल्या जाते. त्यामध्ये फक्त या 3 व्यक्तींचं नाव असतं. यूपी पोलीस या FIR मध्ये या आमदाराचं नाव लिहितच नाही. यानंतर या मुलीवर यूपी पोलिसांद्वारा आणि या आमदाराच्या गुंड्यांद्वारा दबाव आणला जातो, तिला त्रास दिला जातो. यानंतर ही मुलगी यूपी सोडून जाते, परंतु यूपी सोडून जाण्या अगोदर ही मुलगी लेखी तक्रार करते यूपी CM ऑफिसला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना, परंतु या मुलीच्या या तक्रारीचा कोणताच परिणाम होत नाही. त्यामुळं या मुलीची जी आई असते ही कंप्लेंट लिहिण्यासाठी मॅजिस्ट्रेटकडे जाते, परंतु या गोष्टीचा परिणाम काय होतो? या गोष्टीचा परिणाम असा होतो, या आमदाराचे गुंड आणि याचा भाऊ या मुलीच्या वडिलांना मरेपर्यंत मारतात. अगदी लोकांच्या समोर या मुलीच्या वडिलांना मरेपर्यंत मारहाण होते आणि उलट हे आमदाराचे गुंड आणि त्याचा भाऊ या मुलीच्या वडिलांच्या विरोधात एक खोटी कंप्लेंट करतात आणि ज्या वेळेस आमदाराचे लोक कंप्लेंट करतात त्यावेळेस अतिशय तत्परतेने यूपी पोलीस एका दिवसाच्या आत या मुलीच्या वडिलांना अटक करतात. या ठिकाणी तुम्ही या यूपी पोलिसांची तत्परता पहा. हे तेच यूपी पोलीस आहे जे सुरुवातीला FIR मध्ये या आमदाराचं नाव सुद्धा लिहित नव्हते आणि या आमदाराच्या एका कंप्लेंट नंतर या मुलीच्या वडिलांना एका दिवसात हेच यूपी पोलीस अटक करतात. पुढे या सर्व गोष्टींना कंटाळून ही मुलगी यूपीचे मुख्यमंत्री असलेले योगी आदित्यनाथ यांच्या घरापुढं स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न करते. या घटनेनंतर ही केस पहिल्यांदा खऱ्या अर्थाने संपूर्ण देशापुढे आली होती, कारण की देशाच्या राष्ट्रीय मीडियाने या गोष्टीची आता दखल घेतली होती. आता याच्यापेक्षाही एक शॉकिंग गोष्ट तुम्हाला सांगतो. या घटनेनंतर ही मुलगी कशीबशी वाचते, परंतु ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी जेलमध्ये या मुलीच्या वडिलांना मारून टाकण्यात येतं. पोलिसांच्या कस्टडीमध्ये या मुलीच्या वडिलांचा खून होतो. आता थोडा विचार करा, एक वडील, एक बाप ज्याच्या मुलीचा रेप झालाय आणि त्या रेपची तक्रार दाखल होत नाही त्यासाठी तो प्रयत्न करतो. त्यामुळं सुडाच्या भावनेने या आमदाराची माणसं आणि त्याचा भाऊ त्याला मरेपर्यंत मारतात, त्याच्यावर खोटी केस दाखल करतात आणि जेलमध्ये टाकतात आणि या जेलमध्येच त्याला मारून टाकण्यात येतं. आतापर्यंत या मुलीची काय मानसिकता असेल?
आतापर्यंत या मुलीने स्वतःची इज्जत आणि वडील या दोन गोष्टी गमावल्यात आणि एवढं सर्व घटनाक्रम होऊनही आतापर्यंत या केसमध्ये या आमदाराला अटक सुद्धा झालेली नाहीये. या केसमध्ये अटक होते, परंतु ती कोणाला, तर त्या आमदाराच्या भावाला. या ठिकाणी पुन्हा एकदा या आमदाराला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. या घटनेनंतर एक SIT गठीत केल्या जाते आणि ही केस CBIला दिल्या जाते आणि त्याच्यानंतर शेवटी या आमदाराच्या विरोधामध्ये केस रजिस्टर्ड केल्या जाते आणि CBI या आमदाराला कस्टडीमध्ये घेते. आणि यानंतर पुन्हा एकदा एक शॉकिंग घटना घडते. या मुलीच्या वडिलांच्या मर्डर केसमध्ये जो एक साक्षीदार असतो त्याचा सुद्धा मर्डर होतो आणि याच्या काही दिवसानंतरच या मुलीच्या काकाला 20 वर्ष जुन्या एका केसमध्ये 10 वर्षाची शिक्षा सुनावल्या जाते आणि ही केस सुद्धा 20 वर्ष अगोदर या आमदारांनीच केलेली असते. पुढे ही मुलगी ज्या वेळेस या केसच्या हिअरिंगसाठी कारमध्ये तिचा वकील आणि तिच्या दोन काकूंसोबत जात असते, त्यावेळेस एक ट्रक यांच्या कारला धडक मारतो आणि या धडकेमध्ये या दोन काकू ज्या हिच्या सोबत असतात त्या जागेवरच मरतात. पुढे काही दिवसानंतर वकिलाचा सुद्धा मृत्यू होतो. या अपघातामधून सुद्धा ही मुलगी वाचते, परंतु तिला गंभीर जखमा होतात. परंतु सुदैवाने या कार ॲक्सिडेंटच्या पूर्वी ही मुलगी देशाच्या चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना एक लेटर लिहिते आणि या लेटरमध्ये या केसची संपूर्ण हकीकत सांगते आणि या मुलीच्या या लेटरमुळेच सुप्रीम कोर्ट ह्या सर्व केसेस दिल्ली ट्रान्सफर करून घेते आणि यानंतर या आमदारावर आणि त्याच्या साथीदारावर गुन्हे दाखल केले जातात आणि शेवटी कोर्ट या आमदाराला म्हणजे कुलदीप सिंग सेंगर याला रेपसाठी दोषी ठरवते आणि या कुलदीप सिंग सेंगर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिल्ली हायकोर्ट यांनी या कुलदीप सिंग सेंगर याला जामीन मंजूर केला आहे. याशिवाय त्याची जन्मठेपेची शिक्षा सुद्धा कॅन्सल करण्यात आली. आणि ही आहे भारतातली आंधळी न्यायव्यवस्था. एका लोकशाही असलेल्या देशामध्ये ज्यावेळेस सरकार आणि राजकीय नेते हे सामान्य जनतेवर अन्याय अत्याचार करतात, सत्तेमध्ये असलेले असे गुंड लोक जनतेवर अन्याय करतात, त्यांचं उत्पीडन करतात, अशा वेळेस सामान्य जनतेसाठी एकच आधार उरतो आणि तो म्हणजे न्यायव्यवस्था. परंतु अशा वेळेस आणि जेव्हा अशा घटना समोर येतात त्यावेळेस सामान्य जनतेचा या न्यायव्यवस्थेवर विश्वास राहत नाही आणि देशातील न्यायव्यवस्था ही बलात्कारी, गुंड आणि राजकीय नेते यांना पाठीमागं घालते असा ठाम समज देशातील सामान्य जनतेचा होतो आणि या ठिकाणी देशाच्या न्यायव्यवस्थेची लायकी काढली जाते. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.